शिवनेरी कॉलनी, मातोश्री कॉलनी येथे महानगरपालिका पाणीपुरवठा करणाऱ्या कर्मचारी यांनी मोठा घोटाळा केला असल्याचे नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. या ठिकाणी रहिवासी असलेल्या अनेक नागरिक यांच्याकडून बारा हजार रुपये कॅश घेऊनही अद्याप कुठलीही महानगरपालिकेची अधिकृत पावती या भागातील नागरिकांना ज्ञानेश्वर ढगे यांनी दिली नसल्याचे या ठिकाणी दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी उपस्थित असलेल्या महिलांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला बोलताना सांगितले. यावेळी महिलांनी पाणीपुरवठा कर्मचारी ज्ञानेश्वर ढगे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या भागात पाणीपुरवठा कुठल्याही वेळी सोडणे, कधी अर्धा तास तर कधी एक तास पाणी सोडल्या जात आहे. या भागात अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली असून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या भागातील पाणीपुरवठा करणाऱ्या कर्मचारी यांना वारंवार सांगून देखील लिकेज जोडले गेले नाही. यामुळे गढूळ दुर्गंधीयुक्त पाणी नळाला येत आहे. जालना शहरात तसेच शहराच्या परिसरात अशा मनमानी कारभार करणाऱ्या कर्मचारी यांनी तात्काळ बदली करावी व नवीन नळ कनेक्शनसाठी बारा हजार रुपये घेतलेल्या ज्ञानेश्वर ढगे या महानगरपालिकेच्या कर्मचारी यांची देखील चौकशी करून तात्काळ योग्य ती कारवाई करावी असे देखील या ठिकाणी उपस्थित महिलांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
रोल.
अ, नमस्कार, आपण आलो आह- आहोत अ, शिवनेरी कॉलनी आणि मातोश्री कॉलनीच्या अ, नागरिकांना भेटण्यासाठी. यांची काय समस्या आहे आणि काय यांना त्रास होतोय पाण्याच्या संदर्भात आपण त्यांना बोलण्यासाठी आज इथं उपस्थित आहोत. आपल्यासोबत महिला भगिनी पूर्ण या कॉलनीतल्या उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं त्यांचा त्रास काय आहे. अ, आई, सांगणार काय काय म्हणजे त्रास आहे तुम्हाला पाण्यात?
आम्हाला बारा दिवसाला तेरा दिवसाला पाणी येत आहे. आम्हाला काही भरपूर पाणी सोडित नाही. लयतले अर्धा घंटा ते एक घंटा पाणी सोडते.
अ, त्यानंतर म्हणजे तुमच्या अजून काय समस्या आहे पाण्याविषयी?
आणि मग त्याला फोन करायला लागलो का आम्ही तर ते म्हणते नाही, गाव जा सरपंचाला म्हणा, आम्ही काही पाणी सोडित नाही. आम्हाला काही ते ना पावते द्यायला नाही. आम्ही बारा बारा हजार रुपये भरलेले.
नक्कीच आपण पाहू शकतात, त्या आईनं आता सांगितलंय की बा- आम्ही बारा बारा हजार रुपये भरून सुद्धा अद्यापही कुठल्याही नगर परिषद महानगरपालिकेच्या कुठल्याही त्यांना पावत्या मिळालेल्या नाहीये. म्हणजे हे दुर्दैव आहे या महानगरपालिकेतल्या हे कर्मचाऱ्यांना अनधिकृत यांनीच कनेक्शन घेतलेलं असं दाखवणार आणि यांनी बारा बारा हजार रुपये कॅशमध्ये घेऊन अद्यापही इथल्या कुठल्याही नागरिकांच्या अं, म- यांनी ब- पावत्या दिलेल्या नाही असं लक्षात येत आहे. आपल्यासोबत अजूनही अ, समोर ताई उभा आहेत, त्यांनाही बोलू. नेमकं ताई, तुमची मागणी काय आहे आज आणि पाणी सुटतंय तुम्हाला वेळेवर?
आम्हाला कमीत कमी दोन तास तरी पाणी यायला पाहिजे. आठ दिवसाला तरी पाणी सोडावं आणि ते पण स्वच्छ असावं. घाण पाणी येतं, वास येतो पाण्याचा.
असं आमचं म्हणणं आहे.
अ, तुम्ही काही याची म- नळ पावती वगैरे भरली होती काही पेमेंट?
हो, बारा बारा हजार रुपये भरलेले आहेत, त्यांनी आम्हाला पावत्या नाही दिल्यात.
कोणी कोणाकडे दिले होते तुम्ही पेमेंट?
अं, ढगे सरांकडे.
ओके. अ, आपण बघू शकतात अ, इथं काही लाईनमन ढगे म्हणून जे होते, आज पण आहे ते असं माहिती मिळते, त्यांना यांनी बारा बारा हजार रुपये भरून सुद्धा अद्यापही कुठलीही यांनी यांना सुविधा मिळत नाहीये, यांना कुठल्याही पावत्या दिल्या जात नाहीये. म्हणजे महानगरपालिकेमध्ये नेमकं चाललंय काय हा गोंधळ याच्यावरून लक्षात येतोय. आपल्यासोबत अजून ताई आहेत, अ, त्यांनाही विचारूया नेमकं समस्या काय आहेत. अ, ताई, तुमचं नाव काय आणि अ, काय सम
कविता कविता सारंग सुलताने. मला म्हणजे राहायला नव्हते मी पहिले पाईपलाईन झाली त्यावेळेस, पण नंतर जागा घेतली त्यावेळेस मग राहायला आल्यास नंतर म्हणलं आम्हाला कोटेशन पाहिजे, तर ते म्हणे नळाचा खर्च बारा हजार, त्याच्यानंतर ते खाणार ते अलग, म्हणजे असे टोटल अठरा एकोणीस हजार रुपये लागते ना तुम्हाला. एवढी परिस्थिती गरीब असल्यामुळे नाही घेऊ शकलो.
अ, नक्कीच आपण बघू शकतोय की आज अ, नियमाने पाच हजार अ, एकावन्नशे रुपये अशी काही पावती आहे. अ, ही असताना सुद्धा हे अनधिकृत लोक हे पैशाची मागणी करत आहे. याच्यावरून लक्षात येत आहे की यांना पंधरा ते सोळा हजार अठरा हजार रुपये नळ कनेक्शन घेण्यासाठी लागत आहे. म्हणजे किती दुर्दैव आहे. अ, आताच नुकत्याच अ, अतिरिक्त पदभार अ, अमिषा अ, आशिमा मित्तल मॅडम यांनी घेतलेला आहे. जिल्हाधिकारी आहे माननीय त्या, अ, त्यांनी या ग- गोष्टीकडे लक्ष देऊन नक्कीच ह्या कॉलनीवासियांना न्याय मिळवून देण्याचे अ, प्रयत्न यां- त्यांच्याकडून व्हावे अशी या कॉलनीवासीची मा- मागणी आहे. आपल्यासोबत अजून काही ताई आहेत, त्यांनाही विचारूया नेमकं त्यांची मागणी काय आहे आणि त्यांना पाणी वेळेवर येतंय का. अ, आई, काय सांगताल, तुम्हाला पाणी वेळेवर येतंय का?
नाही ना, पाणीच येत नाही आम्हाला. पाणी म्हणजे आम्हाला आठ दिवसाला बी येत नाही पाणी. आता ह्या वेळेस तर एक महिना झाला पाण्याला, जवळजवळ दिवाळीच्या अगोदर पाणी आलं होतं. आणि तो पाण्याचं असं म्हणजे की त्यांना म्हणायला जावं, आम्ही टाकीपर्यंत गेलो होतो, पण ते म्हणतात की तुम्हाला पाण्याचं म्हणजे तुम्हाला सध्याला पाणी सोडताच येत नाही, जोपर्यंत सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत इकडं पाण्याचा असाच प्रॉब्लेम राहणार.
किती दिवस लागणार त्या प्रॉब्लेमला? असं काही
मग आता काय माहिती, त्यांनाच माहिती आहे आता किती दिवस लागणार आहे. मग आम्ही किती दिवस असे कष्ट भोगायचे?
तुम्ही पेमेंट भरलेलं आहे का त्यांच्याकडे? काही किती पैसे भरलेले आहेत?
हो, आम्ही तेरा हजार दिलेले.
अ, नक्कीच बघू शकतात, ह्या पण महिला भगिनी इथं आहेत, त्यांनी पण तेरा हजार रुपये भरलेले आहे, अद्यापही त्यांना कुठलीही पावती मिळालेली नाही आहे आणि पाणीसुद्धा वेळेवर मिळत नाही आहे. म्हणजे ह्या कॉलनीमध्ये असं अनधिकृत खूप मोठं म- घटना घडलेली आहे. तरी या यामध्ये अमिषा मित्तल मॅडम माननीय जिल्हाध्यक्ष आहेत, यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी या मा- नागरिकांकडून करण्यात येत आहे. आपल्यासोबत अजूनही ताई उपस्थित आहे या कॉलनीमधील, त्यांनाही आपण विचारू नेमकं पाण्यासाठी त्यांचे काय त्रास आहे. अ, ताई, काय सांगणार तुम्ही, पाणी तुम्हाला वेळेवर मिळतंय का?
नाही, अजिबात नाही. आधी तर पाणी यायचं ना, ना लाईट नसायची. आता तरी लाईट राहते, पण प्रेशर कधी कमी असतो. आता तर खूप घाणेरडा वास येतोय पाण्याचा.
किती किती वेळ पाणी येतं तुम्हाला?
एक तास, मिनिमम एक तास आणि एकदम शार्प टाईम बंद होतं पाणी. आणि नाही, सध्या खूप घाणेरडा वास येतोय.
पाणी शुद्ध येतंय का तुम्हाला?
खूपच घाण आणि खूप त्रास आहे ना. पाण्याशिवाय काही होतं का? आता ज्यांना बोर आहे त्यांचं धकतं, ज्यांना बोर नाही त्यांचं कसं धकेल?
नक्कीच.
आम्हाला टँकर घ्यायला लागतं, टँकर पुरतं का?
तुम्ही यांना काही पेमेंट्स वगैरे दिलेला आहे का त्यांना?
मग सगळं आम्ही सग नाही, पावती नाही मिळालेली आम्हाला.
पावती वगैरे मिळाली? किती पेमेंट्स दिले होते?
आम्ही त्यावेळेस तेरा पंधरा हजार की दिले होते असे.
Okay okay. नाव काय ताई तुमचं?
अ, पाटील निलिमा.
नक्कीच अ, नक्कीच बघू शकतात, यांचा हा हाच रोष व्यक्त होत आहे की इथं पैसे देऊन सुद्धा यांना पावती सुद्धा मिळत नाहीये. हे दुर्दैव आहे महानगरपालिकेमधील कर्मचाऱ्यांनी काहीतरी म, एक मोठा स्कॅम केल्याचा या ठिकाणी लक्षात येत आहे. अ, यांची एकच मागणी आहे की यांना अ, म, शुद्ध पाणी मिळावं आणि वेळेवर पाणी मिळावं. कमीत कमी एक घंटा जरी मिळालं तर शुद्ध पाणी आणि वेळेवर पाणी जर मिळालं तर यांचं पाणी होईल. अगोदर यांची बा- म- तक्रार पण तीच आहे, अगोदर एक दीड ते दोन तास पाणी यांना मिळत होतं, आता या कंडिशनला एक तास यांना पाणी मिळतंय. अ, तर यांची एकच मागणी आहे, याच्यामधून दिसून येत आहे की यांना अ, शुद्ध पाणी मिळावं, वेळेवर पाणी मिळावं आणि हे जे लोक आहेत यांची चौकशी करून यांच्यावरती प्रतिबंधक अ, वरिष्ठांनी कारवाई करावी अशी मागणी या म- महिला भगिनीकडून करण्यात येत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.